नमस्कार सर्वांना, माझ्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज बनवणार आहे मी चिकन दम बिर्याणी. त्याकरिता मी इथं बासमती राईस एक वाटी घेतलेला आहे. इथे मी 2 वाटी कोलम तांदूळ घेतलेला आहे. तांदळाला स्वच्छ 2-3 पाण्यानं धुवून घ्यायचं. तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये पाणी टाकून आपण तांदूळ भिजायला टाकूया. तांदूळ भिजेपर्यंत आपण चिकन मॅरिनेट करून घेऊया. हे अर्धा किलो चिकन आहे, याला आता स्वच्छ धुवून आण. चिकन मी स्वच्छ धुतलेलं आहे. तर मी मातीचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये चिकन टाकू. अर्धा लिंबाचा रस, 1 वाटी दही, 1 चम्मच मीठ, 1 चम्मच लाल तिखट, अर्धी चम्मच हळद, धनिया पावडर, काळा मसाला, बिर्याणी मसाला, पुदिना, फ्रेश आहे पुदिना, हिरव्या मिरच्या, ह्या मिरच्या मी कापून टाकलेल्या आहेत, कोथिंबीर, अद्रक लसूणचं पेस्ट, थोडं टेस्टिंग पावडर. मी 4-5 कांदे तळून घेतलेले होते. याच्यात थोडंसं तळलेला कांदा टाकायचा, वरतून गरम केलेलं तेल टाकायचं. सगळ्या चिकनला लावून घ्यायचं आता मटेरियल. हे सगळ्या चिकनला मटेरियल लावून झालेलं आहे. आता याला झाकण ठेवून अर्ध्या घंट्यासाठी असंच ठेवूया. आता आपण तांदूळ बॉईल करून घेऊया. त्याकरता मी गॅस ऑन केलेला आहे, त्याच्यावरती भांडं ठेवूया. पातेलं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये तेल टाकू. तेलामध्ये 2 तेजपत्ते, खडा मसाला, अद्रक लसूणचं पेस्ट, पुदिना, कोथिंबीर परतून घेऊया. याला पाणी टाकायचं आता याच्यामध्ये. मी 4 तांबे पाणी टाकलेलं आहे याच्यामध्ये. चम्मचभर मीठ. पातेल्यावरती झाकण ठेवायचं. बघू शकता पाण्याला उकळी आलेली आहे. त्यामध्ये आता आपण तांदूळ टाकून घेऊया. तांदळाला चांगलं फिरून घेऊ आपण. तांदूळ आपला शिजलेला आहे, 75% शिजवायचा. बघू शकता. आता याला आपण खाली उतरूया. चिकन मॅरिनेट झालेलं आहे. वरतून राईस टाकूया. राईसमधलं पूर्ण पाणी काढून घ्यायचं. राईस असा पसरून घ्यायचा. वरतून तळलेला कांदा टाकायचा असा. त्याच्यानंतर तूप टाकायचं. त्यानंतर कलर टाकायचा. त्याच्यानंतर असं पीठ लावून घ्यायचं याला.
पीठ लावून झालेलं आहे. मी चौकून पीठ लावलेलं आहे. याच्यावरती हळदीची पानं लावायची. हळदीच्या पाण्याचा सुगंध खूप छान येतो. बिर्याणी खूप छान लागते. तुम्ही पण एकदा करून बघा नक्की अशी बिर्याणी. हळदीची पानं लावणं झालेले आहेत. बघू शकता मी छान लावलेले आहेत. याच्यावर ढक्कन ठेवतो आपण असं. याला गॅसवरती ठेवूया. गॅसवर असं ठेवून द्यायचं. आता याला बिर्याणीला आता आपण 10 मिनटं स्पीडवर ठेवायचं आणि 5 मिनटं स्लोवर. बघू शकता 15 मिनटं झालेले आहेत. आता मी गॅसवरून खाली हंडी खाली काढलेली आहे. याच्यावरचं पीठ काढायचं पहिलं. बघा बिर्याणी कशी छान वास यायला बिर्याणीचा, खूप छान वास यायला बिर्याणीचा. हे पीठ काढायचं, यावरचे पानं काढायचे. आता आता मी तुम्हाला दाखवते बिर्याणी कशी झाली. बघा सुटसुटीत झाली अशी मस्त लगे. बघू शकता कशी झाली बिर्याणी ते. एकदम मोकळी मोकळी झालेली आहे. हे बघा, कुठेही चिकट नाही, काही नाही. आणि हळदीच्या पाण्याचा तर वास खूप छान यायला.